नमस्कार, माझं नाव Dr. Neeraj Rayate. मी लॅप्रोस्कोपिक गॅस्ट्रोइंटेस्टायनल आणि बेरियाट्रिक सर्जन आहे. आज आपण Pregnancy आणि पित्ताशयातील खडे याविषयी चर्चा करणार आहोत. आमच्याकडे बरेच पेशंट्स येतात ज्यांच्या सोनोग्राफीमध्ये त्यांच्या पित्ताशयात खडे असतात आणि त्यांना त्यांची Pregnancy प्लॅन करायची असते. सो कॉमन विचारला जाणारा प्रश्न हा आहे की डॉक्टर, जर माझ्या पित्ताशयात खडे असतील तर मी Pregnancy प्लॅन करू शकते का? नक्कीच, तुमच्या पित्ताशयात खडे असतील तरी सुद्धा तुम्ही Pregnancy प्लॅन करू शकता. पण युजली अशा पेशंट्सना आम्ही Pregnancy प्लॅन करायच्या आधी पित्ताशय काढण्याचं ऑपरेशन ऍडवाइज करतो. मुळात आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की Pregnancy ही स्मूथ मसल रिलॅक्झन फिनॉमिना आहे. आपली जी गर्भाशयाची पिशवी असते ती बाळाला अकोमोडेट करण्यासाठी रिलॅक्स होत असते. तसंच आपल्या शरीरातील जे जे अवयव आहेत ज्यांच्यामध्ये स्मूथ मसल्स असतात ते रिलॅक्स होत असतात. बऱ्याच पेशंट्सना प्रेग्नन्सीमध्ये कोलेस्टॅसिस अर्थात बाईल किंवा पित्त किंवा बिलिरुबिन साठण्याची सुद्धा प्रक्रिया होत असते. त्यामुळे जर प्रेग्नन्सीच्या आधी पित्ताशयात खडे लक्षात येत असतील तर Pregnancy प्लॅन करायच्या आधी ऑपरेशन करून पित्ताशय काढून घेतलेलं कधीही सेफ असतं, जेणेकरून प्रेग्नन्सीच्या दरम्यान पित्ताशयामुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला अवॉइड करता येतात आणि मग आपली Pregnancy सेफ होऊ शकते. त्यामुळे आणखी एक प्रश्न विचारला जातो की मी जर गॉल ब्लॅडर काढलं तर त्याचा माझ्या प्रेग्नन्सीवर काय परिणाम होईल? तर प्रेग्नन्सीचा आणि गॉल ब्लॅडरचा एकमेकाशी अर्थार्थी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. गॉल ब्लॅडरची ट्रीटमेंट ही आपण पित्ताशयात असलेले खडे आणि त्याच्यामुळे होणारी कॉम्प्लिकेशन्स ही टाळण्यासाठी करतो. गॉल ब्लॅडर काढल्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची काहीही अडचण येत नाही. आपण सेफली आपली Pregnancy प्लॅन करू शकतो. म्हणूनच जर Pregnancy असेल आणि जर पित्ताशयातील खडे असतील तर it is always better की आपण आधी पित्ताशयातले खडे काढून घ्यावेत, पित्ताशय काढून दुर्बिणीद्वारे ऑपरेशन करून, आणि मग Pregnancy प्लॅन करावे, जेणेकरून आपली Pregnancy सेफ आणि पूर्ण होण्याच्या दृष्टीनं कुठल्याही विना अडथळ्याच्या किंवा विना अडीअडचणीच्या होऊ शकेल. तुम्हाला हा जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हीच इन्फॉर्मेशन तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you.